आजच्या व्हिडिओमध्ये खूपच टेस्टी अशी रेस्टॉरंटला सुद्धा मागे टाकणारी आलू गोबीची रेसिपी बघणार आहोत. एकदा या पद्धतीने भाजी बनवून बघा, परत परत बनवायची इच्छा होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रक, तीन हिरवे मिरच्या, सहा सात काळे मिरी आणि दीड चमचा धने. हे सर्व टाकल्यानंतर थोडंसं पाणी टाकून मिक्सरमध्ये बारीक अशी पेस्ट करायची. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून दोन मीडियम साईजचे बटाटे वरची साल काढून मोठे मोठे कट करून तेलामध्ये तळून घ्यायचं. बटाटे मऊ पडेपर्यंत तळून घ्यायचं. त्याच तेलामध्ये मोठी मोठी कट केलेली फुलगोबीसुद्धा तळून घ्यायची. परत त्याच कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून थोडंसं तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी जिरे टाक जिरे टाकल्यानंतर इलायची, दालचिनी आणि तेजपत्ता टाकायचं.
टाकायचे.
त्यानंतर त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरलेला, कढीपत्ता, थोडासा कांद्याचा रंग बदलल्यानंतर बारीक करून ठेवलेली पेस्ट त्यामध्ये टाकायची. ही पेस्टसुद्धा थोडंसं भाजून घ्यायचं, कच्चेपणा दूर होईपर्यंत. त्यानंतर त्यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक कट केलेला, थोडंसं बारीक कट केलेलं बीटसुद्धा त्यामध्ये टाकायचं. बीट टाकल्यामुळे भाजीला खूप छान कलर येतो. भाजीमध्ये बीटची चव वगैरे काही लागत नाही, पण भाजीला मस्त असा रंग येतो. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि हळद टाकायचं. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो पटकन शिजते. टोमॅटो मऊ पडल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मिरची पावडर, एक चमचा धने पूड, अर्धा चमचा जिरे पूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडीशी कसुरी मेथी. कसुरी मेथी टाकल्यानंतर कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्यानंतर मसाल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं.
त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर मसाल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. मसाला शिजल्यानंतर त्यामध्ये तळून ठेवलेले बटाटा आणि फुलगोबी टाकून घ्यायची. फुलगोबी आणि बटाटे टाकल्यानंतर एक ते दोन मिनटं मसाल्यासोबत भाजून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून भाजी शिजवून घ्यायची. जास्त वेळ शिजवायचं नाही, अगोदर बटाटे आणि फुलगोबी शिजलेली आहे त्यामुळे दोन तीन मिनटामध्ये भाजी शिजून तयार होते. एकदा ही भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. टेस्टी अशी भाजी तयार झाली. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. खूपच टेस्टी अशी भाजी तयार झाली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.